त्यांना दिलेला आहे मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये विरोधकांच्या मताचे विभागणी न होता सत्तेमधल्या असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आम्ही एकत्रितपणे लढलो तर चांगले निकाल येतील लोकांच्या मध्ये नाराजगी आहे विशेषतः नंदुरबार हा जिल्हा हा आदिवासी विभाग म्हणून ओळखला जातो आज आम्ही पक्षाच्या वतीने मी सूचना केलेली आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये वाड्यापाड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जागृती करणं गरजेचं आहे की आदिवासी विभागाचा निधी नऊ टक्के राखीव करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने पवारसाहेब आरोपानं वगैरे घेतलेला आहे तो विधी आज दुसरीकडे वळवला जातो आणि तो आदिवासी विभाग अन्याय करणार आहे आजही आदिवासी विभागामध्ये कुपोषण होतं आजही आदिवासी विभागामध्ये असलेल्या आमच्या लोकांना घरं मिळाली नाहीत एका बाजूला सरकार सातकीय जमिनी ही कंपन्यांना देते परंतु आदिवासी विभागातल्या असलेल्या आमच्या बांधवांना देत नाहीत अशा प्रकारची मागणी वेगवेगळ्या प्रकारचे वे विषय अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वे प्रश्नाला गती देण्याचा प्रयत्न आमची संघटना वाड्यापाड्यामध्ये जाऊन करेल असं त्यांना सूचना केलेल्या आहे चौदा तारखेला पक्षाचं शिबिर आहे नाशिकला पंधरा तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं तो आदिवासी असो किंवा कुठलाही शेतकरी असो त्यांचे प्रश्न घेऊन आम्ही महामोर्चा हा नाशिकमध्ये काढलेला आहे आणि मला वाटतं की त्या मोर्चाला सुद्धा आमचे सर्व पदाधिकारी तात्तीने कारण नंदुरबार जिल्हा हा नाशिकच्या जवळ असल्यामुळे तात्तीन ही मंडळी सगळे त्या ठिकाणी मोर्चाला उपस्थित राहतील त्या तयारीसाठी आलो होतो मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही चांगल्या प्रकारचा पक्ष उभा करू आणि चांगला यश प्राप्त करू असे मी त्यांना विश्वास दिलेला आहे जर आपण नंदुरबार जिल्ह्यात आलेलो आदिवासी भवन जिल्हा आहे मात्र लाडकी योजना सुरू ठेवण्यासाठी जर आदिवासी विकास विभागाचा जर निधी वळवला वा तर खऱ्या अर्थाने आदिवासींचा विकास होईल का असं वाटतं का शंभर टक्के आम्ही त्याच्या हरकत घेतलेली आहे विरोधी पक्ष म्हणून राजकारण म्हणून नाही तुम्ही ज्यावेळा एखादा आश्वासन देता त्या आश्वासनाच्या वेळा तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता ही सरकारची असते दुसऱ्या खात्यातून पैसे वळवण्यासाठी नसते तुम्ही दिलेल्या आश्वासनातून सरकार कर्जबाजारी होत असेल आणि त्यासाठी आदिवासी विभागाचा जर त्या ठिकाणी निधी वळवला असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदिवासी विभाग सुनील भूसळ आणि सर्व आमचे सहकारी रस्त्या उतरून याच्या विरोधात आंदोलन करतील त्याची तयारी आमची चालू आहे प्रत्येक आमचा आदिवासीतला असलेले पदाधिकारी त्या बाबतीमध्ये लोकांमध्ये जाऊन आपले हे मत मांडतायत लेखी स्वरूपात सुद्धा मांडतायत हँडविल काढून मांडते आणि त्याच्यावरचं आंदोलन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्ष हा करेल कर्नाटक आरक्षण मिळावं यासाठी जी आर काढण्यात आलेला आहे परंतु या जीआर मधून जी आर मुळे सरकारमधील असलेले मंत्रीच भांडण करताना दिसून आहे छगन भुजबळ यांनी सांगितले की जी आर जो आहे तो स्पष्ट करावा अन्यथा येणाऱ्या काळामध्ये अर जगता माजणार आहे अशा पद्धतीने आता हा निर्णय राज्याच्या सरकारने कॅबिनेटमध्ये घेतला जर कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्री विरोध करत असतील तर मग त्यांनी त्याची भूमिका शासनाने मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावी मुख्यमंत्री सांगतात की त्यामध्ये ओबीसीला कुठल्याही प्रकारचा धक्का लागलेला नाही गॅजेटमध्ये जी नावं आहेत त्यांना फक्त दिलं गेलेलं आहे तरी त्याच्यावर हरकत जर होत असेल तर या पक्षामध्ये तिन्ही पक्षामध्ये एक वाक्यता नाही तिन्ही पक्ष आपलं नेतृत्व आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतं किंबहुना ठरवून दोन्ही समाजाला झुंजवण्याचा प्रयत्न करतोय का अशी शंका आता यायला लागली परंतु हैदराबाद गॅजेट लागू केलेले आहे पण तू या हैदराबाद गॅजेट म्हणून इतर जे समाज ते देखील जागृत असताना दिसले तुम्ही पण बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल हे देखील जागृत होतात ते देखील मागणी करतायत की आम्हाला देखील आदिवासींमध्ये आंदोलन देण्यात यावं यासाठी राष्ट्रवादी म्हणून आपली भूमिका काय राहणार मला एकदा तर कळत नाही काय झालं ते या गेल्या काही वर्षांपासून आपण बघितलं अस देशात राज्यात हे साथीचा सा भिंती उभ्या आहेत ज्याच्यातून राजकारण करून आपल्या सत्ता टिकवण्याचा प्रयत्न होतो पूर्वी विकासावर चर्चा व्हायची हो आदिवासी विभागाला काय करायला पाहिजे कुठे ती आता चर्चा होत नाही आता तेढ कशी निर्माण व्हा चर्चा करतात काही पुरस्कृत असतात काही स्वयंस्फूर्तीने असतात आता एका समाजाने आंदोलन केल्यानंतर वेगवेगळ्या समाजांनी त्या ठिकाणी तसे आंदोलन करण्याची भूमिका घेतलेली आहे आता खरी या बाबतीमधली भूमिका ज्यावेळेला सरकार म्हणून राज्य सरकारच्या असलेल्या सत्तेमधली मंडळी त्यांचे पक्ष करतील ते पक्ष केल्यानंतर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू साहेब आता आपणच म्हटलं की आगामी काळामध्ये निवडणुकांमध्ये जर आम्हाला महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षाने आम्हाला साथ दिली नाही तर आमची एकला अरवडीची भूमिका राहणार आहे मला वाटतं की मी त्या खासदारांशी काँग्रेसची आणि आमदारांशी पण बोलणार आहे त्यांना विनंती करणार आहे की आमच्या पक्षाच्या लोकांनी सुद्धा आपल्याला निवडणुकीमध्ये मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे काही विकास काम असेल व त्यांची अडचणी असतील महाविकास आघाडी म्हणून त्यांनी त्यांना सहकार्याची भूमिका करावी बऱ्याच ठिकाणी तशा प्रकारची सहकार्याची भूमिका केली जाते एकत्र आता काल आम्ही जळगावला आंदोलन केलं त्यामध्ये काँग्रेस वगैरे सगळे शिवसेना वगैरे आम्ही एकत्रपणे आंदोलन केलं तिथे एक वाक्यच आहे नंदुरबारमध्ये आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की विश्वासात घेतलं पाहिजे किंवा विकास कामं किंवा कुठली अडचण नाही तर खासदारांनी आमदारांनी मदत केली पाहिजे ते त्यांच्याशी बोलेल त्यांनी जर सहकारी भूमिका घेतली तर ठीक नाही घेतली तर मग आम्हाला पक्ष वाढवण्यासाठी स्वतःच्या तात्तु एकला जरुरी जावं आणि परंतु ठाकरे बंधू जर एकत्र येताना दिसून येतात बऱ्यापैकी चर्चा जी जी पॉझिटिव्ह सुरू आहे त्यांच्यावर त्यामुळं ही जी युती राहणारी महाविकास आघाडी समाविष्ट होणार आहे की शिवसेना जी ती महाविकास आघाडीतून बाहेर महाविकास आघाडीमध्ये सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी आणि त्यांच्यावर अनेक पक्ष आहेत जे का पक्ष वगैरे असेल मित्र पक्ष आमची एकत्र महाविकास आघाडी आहे ती महाविकास आघाडी वाटचाल करत असताना कोणाशी कोणी चर्चा करत आहे याच्याबद्दल अजूनही आमच्याकडे तसा प्रस्ताव आलेला नाही त्यांची ज्यावेळा अशा प्रकारची अधिकृत अशा प्रकारची घोषणा होईल त्यावेळेला आदरणीय पवार साहेब आम्ही सगळे बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ तत्पूर्वी आम्हाला असं वाटतं की या देशामधल्या राज्यामधल्या विरोधकांचं मत विभाजन होऊ नये त्याचा फायदा विरोधकांना होऊ नये यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत असा प्रस्ताव येईल जा त्यावेळेस चर्चा करून आम्ही निर्णय घेतो सर मगाशी तुम्ही बोलतो आदिवासींच्या नावाने राजकारण करणारे समाजकारण करणारे दे त्यांचा विकास झाला आदिवासी आहे त्याच ठिकाणी मग अशा नेत्यांचा गैरव्यवहारासाठी आपला पक्ष काय करणार मी शंभर टक्के आम्ही कृती आराखडा तयार केलेला आहे मी अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही राजकारणापेक्षा त्या समाजाला वेगवेगळ्या राजकारणात वापरण्यापेक्षा आम्ही त्यांना त्यांची असलेल्या अडचणी त्यांचे प्रश्न जाणून घेऊ त्याला वाचा फोडण्याचं काम करणार गैरव्यवहार केला तो आम्ही व्यवहार गैरव्यवहार या आदिवासी विभागाचा नाही महाराष्ट्रात अनेक गैरव्यवहार आहे सरकारमधले मंत्री किती काय केलं तरी त्यांना पाठीशी घातलं जातं सरकार भीतीत राहिलेलं नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यावर सुद्धा आंदोलन शंभर टक्के आदिवासीच्या विभागातून आम्ही करू आदिवासी विभागामध्ये ज्या मंत्र्यांनी भ्रष्टाचार केलेला असेल त्याच्याविरोधात आवज शंभर टक्के उठवला जातो शेजारीला असलेला पाकिस्तान जो आहे तो भारतावरती नेहमी हल्ला करत असतो अनेक आतंकवादी जे संबंधित समोर येत असतात परंतु भारत आणि पाकिस्तानचे जो काही मॅच होणार आहे या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान असतील किंवा भाजप सरकार असतील या बाबत कुठलीही सकारात्मक किंवा भूमिका नाही लोकांच्या भावनिक प्रश्न काय असतात सध्या राज्यकर्त्यांना आहे ज्या ज्या वेळेला असे वेळ येतात त्या प्रकारचे भावनिक प्रश्न करायचे नेट निर्माण करायची ने ने आणि सत्ता घ्यायची आज मला सांगा दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये हो मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये हो जनतेच्या प्रश्नासाठी काय हा निर्णय अबाधित अजूनही प्रश्न आहे आता भारत पाकिस्तानच्या बाबतीमधला मॅच होत असेल तो तमाम भारतीयांच्या मनामध्ये ज्या पाकिस्तानने काश्मीरमध्ये हल्ला केला सिद्ध झालं त्या पाकिस्तानच्या बरोबर लढाई करायची भाषा आम्ही करतो त्या पाकिस्तानच्या बरोबर आपण का खेळतो हा सर्वसामान्य देशाच्या तेचा प्रश्न आहे शिवसेने यासाठी या आंदोलन घेतलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे सिंदूर बचाओ असं काहीतरी आंदोलन घेतलेलं आहे मला वाटतं की पक्त बाकी आमें मला अट्ट के या या के आता लोकांमध्ये हे जाऊन सांगावं लागेल की राजकारणासाठी फक्त शत्रुत्व आहे बाकीच्यासाठी शत्रुत्व नाही हे जर आम्ही सिद्ध करू शकलो तर मला वाटतं की आणि या असलेला याच्यावर भारताने भाग घेऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे आतामुळे आता निर्णय केंद्राने घ्यायचा आहे कारण पंतप्रधानांनी घ्यायचं आहे मला वाटतं की ते काय निर्णय घेतात त्याच्यातून आम्ही एक शेवटचा प्रश्न आहे लोकसभा आणि विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती मतदारांच्या समोर दिसून आला होता या संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली परंतु विरोधक म्हणून कुठेही राहुल गांधी नंतर कोणीही विरोधक म्हणून सोबत राहताना दिसून येत नाही याच्यात एकमताने असं वाटत नाही सगळ्या विरोधकांनी राहुल गांधींच्या असलेल्या प्रश्नाला पाठिंबा दिला संसदेमधले सगळे विरोधक पक्ष एकत्र आले त्यांनी निवडणूक आयोगाच्या बरोबर मोर्चा काढला राष्ट्रपतींच्याकडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे माझं माहितीप्रमाणे यावर आम्ही गांभीर्याने घेतलेलं आहे आम्ही आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की वोट चोरीच्या संदर्भामध्ये पंच्याहत्तर लाख मतं जर या पासष्ट लाख मतं जर या आमच्या महाराष्ट्रामध्ये आले असतील तर मला वाटतं की त्याची आम्ही शोध घेतोय ते करत असताना मी आत्ता परत एकदा सांगतो ज्या जनतेची भीती सत्तारूढ पक्षाच्या लोकांना सरकारला राहिलेले ना नाही त्यांना निवडून येण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या वेगवेगळ्याचे प्लॅनिंग करून ते सत्तेमध्ये येत आहे म्हणून मी मगाशी सांगितलं परत एकदा क्रांतीची गरज आहे जनतेने क्रांती, क्रांती केल्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही त्याचा आम्ही आता प्रचार करून लोकांना क्रांतीसाठी उभं करण्याचा प्रयत्न करू धन्यवाद धन्यवाद